हे बाबा या स्त्रियांना म्हणले की मी लाल पाणी पांढरं करून दाखवतो. म्हणजेच निरमा हे एक बेस आहे आणि ॲसिड त्यात घालणार आहेत आणि इंडिकेटर आणि हळद हे निरमा हे पाणी आहे आणि फिनोप्थेलिन हे इंडिकेटर आहे. हे दोन्ही एकत्र केले तर त्याचा गुलाबी रंग होतो आणि त्याच्यात जर हायड्रोक्लोरिक ॲसिड मिक्स केलं तर त्याचा कलर पांढरा होतो. ही एक रासायनिक अभिक्रिया आहे. याच्या पाठीमागे वैज्ञानिक कारण आहे. हा कोणता चमत्कार नाही. हे एक वैज्ञानिक कारण आहे.
हे बाबा या म्हातारीला म्हणाले की तुझ्या सुनेला मुलगा होईल. पण जेव्हा बाबांनी सांगितलं की हा लिंबू पाण्यावर तरंगत आहे, यामध्ये कोणताही चमत्कार नाही. जेव्हा आपण पाण्यामध्ये मीठ मिसळतो तेव्हा त्या त्या पाण्याची घनता वाढते व तो लिंबू पाण्यावर तरंगतो. यामध्ये कोणताही चमत्कार नाही. ही एक वैज्ञानिक कारण आहे, म्हणून हे बाबा ढोंगी आहेत.
अरे खरंच की हा लिंब तरंगतोय पाण्यावर.
आणि ह्या मुलींना बाबा म्हणाले की हे कापड लाल होईल. खरं तर या कापडावर त्या बाबांनी हळद लावली होती. आणि निरमा हे बेस आहे. जेव्हा आपण हळदीचं कापड या पाण्यामध्ये मिक्स करतो, म्हणजेच आपण त्या निरम्यामध्ये एक दर्शक मिसळतो, म्हणून ह्या कापडाचा रंग लाल होत आहे. यामध्ये कोणताही ह्या बाबांचा जादूटोणा नाही, तर विज्ञान आहे. म्हणून ही एक रासायनिक अभिक्रिया आहे.
अरे खरंच की हे कोणतंही जादूटोणा नसून आमचे बाबा ढोंगी निघाले.
नाही नाही, मला मारू नका, नाही नाही, मला मारू नका, नाही नाही.
हा सर्वांना तुमची एक विनंती आहे, जेव्हा तुमचं पोट दुखत असेल, डोकं दुखत असेल किंवा कोणताही तुम्हाला ताप येत असेल तर यासारख्या ढोंगे बाबाकडे जाऊन तुम्ही जादूटोणा किंवा भस्म घेण्यापेक्षा एखाद्या डॉक्टरांकडे पाहून चांगला उपचार घेतला पाहिजे.
आपण जर मनापासून अभ्यास केला तर आपल्याला नक्कीच यश प्राप्त होऊ शकते. त्यासाठी तुम्ही शिक्षकांची किंवा पुस्तकाची मदत घेऊ शकता, परंतु अशा कोणत्याही ढोंगी बाबांकडे जाऊन आपला अभ्यास पूर्ण होणार नाही. त्यामुळे अशा कोणत्याही ढोंगी बाबांवरती विश्वास ठेवू नये.
आणि मुली होणे हे सर्वस्वी पुरुषांच्या गुणसूत्रांवर अवलंबून असतं, म्हणून नेहमी मुलींना दोष दिला नाही पाहिजे. मुलींना व मुलांना समान वागणूक दिली पाहिजे. हेच आमचे नाटकाचे उद्देश आहे. धन्यवाद.